शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय.
आज आरोग्य शिबिरापासून होते. छत्रपती शिवजन्मोत्सव मध्यवर्ती मंडळ दरवर्षी वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमांमध्ये सहभाग घेत असते आणि आज चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अ, छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिष्ठापना या दिवशी होते. त्याआधीच आपण आरोग्य शिबिराची सुरुवात करतोय आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून अ, आज निमा संघटनाचे जे अधिकारी इथे आहेत त्यांचे मनापासून आभार मानतो, कारण विद्यार्थ्यांची जे विद्यार्थी आहेत त्यांना बऱ्याच वेळा लक्षात येत नाही की त्यांना एखादा आजार किंवा एखादा इश्यू असू शकतो. परंतु आपल्याशी आज चर्चा करत असताना त्यांच्या बोलण्यातून जर आपल्याला काय लक्षात आलं आणि आयर्न डेफिशियन्सी असेल किंवा इतर गोष्टी असतील, हिमोग्लोबिन असू शकेल, तर त्या अनुषंगाने आज ज्या काही मुलांना याचा फायदा होईल त्यासाठी मी तुमचेच आभार मानतो. धन्यवाद.